amravati शहराच्या मध्यवर्ती ठिकाणी असलेल्या रेल्वे पूल अचानक वाहतुकीकरिता बंद करण्यात आल्याने नागरिकांमध्ये संतापाची लाट उसळली आहे. प्रशासनाच्या हलगर्जीपणामुळे वाहतूक विस्कळीत झाली असून कोणतीही पर्यायी व्यवस्था न करता अचानक बॅरिकेड्स लावण्यात आले. भाजपाचे जिल्हा ग्रामीण अध्यक्ष रविराज देशमुख यांनी यावर तीव्र प्रतिक्रिया व्यक्त केली आहे.
हा रेल्वेचा जो पूल आहे हा 1963मध्ये बांधला गेलेला आहे आणि 25 वर्षानंतर त्याचं स्ट्रक्चरल ऑडिट करणं हे आवश्यक आहे. ही तांत्रिक बाब आहे. प्रशासनाने या बाबीकडे सातत्याने लक्ष द्यायला पाहिजे होतं आणि आज जी जनतेची कोंडी होऊन राहिली याच्यासाठी प्रशासन जबाबदार आहे, रेल्वेचं खातं जबाबदार आहे. रेल्वेच्या खात्याचं दुर्लक्ष असणं हे अमरावतीकरांसाठी फार मोठी धोक्याची घंटा आहे की आमचे तत्कालीन खासदार आणि amravati जिल्ह्याच्यासाठी सातत्याने राबणाऱ्या नवनीत राणा यांनी सुद्धा रेल्वे खात्याकडे या विषयाची मागणी केलेली होती आणि आमचे राज्यसभेचे खासदार माननीय बोंडे साहेबांनी नवीन पुलाची संकल्पना सुद्धा रेल्वे खात्यापुढे मांडलेली आहे. पण ही एकदम शेवटच्या क्षणाला तो पूल ढासळायची अवस्था आलेली आहे तेव्हा प्रशासन जागं होतं, ही शोकांतिका आहे. या प्रशासनाच्या जे जे अधिकारी या गोष्टीला जबाबदार आहेत त्यांच्यावर त्यांना शोकास दिली पाहिजे, त्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे की आज जो अमरावतीकरांना त्रास सोसावा लागत आहे त्याला हे रेल्वेचं प्रशासन आहे. आमचं केंद्रात सरकार आहे, मोदीजी तत्परतेने प्रत्येक ठिकाणी काम करायचा प्रयत्न करतात, पण प्रशासनाच्या कामचुकार मुळामुळे हा प्रसंग अमरावतीकरांवर उद्भवलेला आहे. म्हणून याला सर्वस्वी जबाबदारी ही प्रशासनाची, रेल्वे प्रशासनाची आहे असे आमचे मत आहे. पण आमचे धडणारे अमरावतीच्या विकासासाठी धडपणारे खासदार डॉक्टर अनिलजी बोंडे आणि तत्कालीन खासदार नवनीत कौर राणा या ताकदीने त्याच्या मागं लागलेले आहे आणि लवकरच हा नवीन पूल निर्माण होईल अशी आम्हाला अपेक्षा आहे.
शहराच्या वाहतुकीचे महत्त्वाचे केंद्रबिंदू असलेला हा पूल अचानक बंद झाल्याने नागरिकांना प्रचंड त्रास सहन करावा लागतोय. प्रशासनाने वेळीच पावले उचलली असती तर ही परिस्थिती टाळता आली असती असे स्पष्ट दिसते आहे. आता सर्वांची नजर प्रशासनाच्या निर्णयाकडे आणि पुलाच्या नव्या निर्मितीवर आहे.